नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
दि. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन वाडा गावात एक दिमाखदार सोहळा पार पडला. कर्मवीर भाऊराव पाटील या विद्यालयात स्नेह संमेलन आणि gurubhet असे शीर्षक लाभलेला कार्यक्रम जल्लोषात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी जवळपास पाच महिन्यापासून तयारी चालू केली होती, परंतु पावसाच्या अवकाळी रौद्ररूपाने तो नऊ नोव्हेंबर रोजी वाडा शाळेच्या प्रांगणात घेण्यात आला. सन एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे नव्वद या दरम्यान ज्या गुरुवर्यांनी या शाळेतील मुलांना घडवले असे गुरु या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच प्राथमिक शाळेत ज्या शिक्षकांनी त्या काळातील विद्यार्थ्यांना ज्ञानामृत पाजले असे जीवन शिक्षण मंदिर वाडा या शाळेतील गुरुजी आणि मॅडम या देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. शाळेच्या प्रवेशद्वारापासून तर व्यासपीठापर्यंत गुरूंची, विद्यार्थ्यां विद्यार्थिनींची एक शोभायात्रा तद्वत पदयात्रा काढण्यात आली होती. या पदयात्रेत सगळ्यांच्या अंगात पांढरा कुर्ता पायजामा, डोक्यावर भगव्या रंगाचा फेटा, खिशाला भगव्या रंगाचा बॅच, तर विद्यार्थिनींनी भारतीय नारीला शोभेल अशा सहावारी साडी व डोक्यावर भगव्या रंगाचा फेटा, भगव्या रंगाचा बॅच लावून आल्या होत्या. ही पदयात्रा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी, कर्मवीर भाऊराव पाटलांचा विजय असो अशा जयघोषात पार पडली. व्यासपीठाच्या दर्शनी भागात सर्व गुरुवर्यांचे कुंकुम तिलक व पाद्यपूजन करण्यात आले. गुरुप्रती प्रेमभाव साकारताना त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. गुरुवर्य व्यासपीठावर स्थानापन्न झाल्यानंतर शालेय परिपाठ, स्वागतगीत, अध्यक्षीय निवड असे कार्यक्रम झाले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय श्री nikamsir व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री kakadesir सपरिवार आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी, सर्वात ज्येष्ठ असणाऱ्या कल्पनाताई केदारी यांनी केले, तर प्रास्ताविक भाषण माजी विद्यार्थी राहिलेले मोखल शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय संजय नायकरे सर यांनी केले. आभार प्रदर्शन विद्यालयाचे माजी विद्यार्थी, कार्यक्रमाचे केंद्रबिंदू राहिलेले बाळासाहेब मेदगे यांनी केले. या प्रसंगी विद्यालयाच्या वतीने विद्यालयाचे शिक्षक आदरणीय विलास लोखंडे सर यांनी गुरुवर्यांमध्ये काकडे सर, विद्यार्थ्यांमध्ये बाळासाहेब मेदगे तर विद्यार्थिनींमध्ये सविता सोनवणे यांच्या सत्काराचा प्रस्ताव मांडला. तो सत्कार गुरूंच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन केला. सर्व गुरुवर्य यांना शाळेत शिकवत असलेल्या विषयाचा उल्लेख करून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारे सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बऱ्याच विद्यार्थ्यांचा त्यांच्या कार्यक्षेत्रात पदोन्नती झाल्यामुळे विशेष सत्कार उपस्थित गुरूंच्या हस्ते करण्यात आला.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी या वर्षातील एस एस सीमधील प्रथम क्रमांकाचे मानकरी दत्तात्रय सातव यांचा सत्कार त्यांचेच वर्गशिक्षक राहिलेले आदरणीय nikamsir यांनी केला. याप्रसंगी सिने कलावंत टीव्ही स्टार दत्ताभाऊ उबाळे, ब्रह्मांड कट्टा या ऑर्केस्ट्रातील प्रमुख गायक सावनकुमार सुपे यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या नियोजनात बाळासाहेब मेदगे, दिलीप कडलक, दीपक कहाणे, राजेंद्र उबाळे, सुनील आढाव, सविता सोनवणे यांनी भाग घेतला होता. अत्यंत नीटनेटके आणि प्रशंसनीय नियोजन झाल्याची ग्वाही गुरुवर्य यांनी दिली. स्नेहभोजन आणि व्यासपीठ सजावट तिफणवाडीचे सागर कडलक यांनी अफलातून केली होती. स्नेहभोजनानंतर चाळीस वर्षापूर्वी जो कुल्फीवाला कुल्फी विकत होता त्यांना आणण्याचे काम आयोजकांनी केले होते. कुल्फी घेताना सगळ्यांना त्या दिवसाची आठवण झाली. या कार्यक्रमासाठी औदर गावातील सहा विद्यार्थी की जे पहिलीपासून एकत्रच शिकले यांनी विशेष योगदान दिले होते. असा हा रंगतदार कार्यक्रम वाडा शाळेत प्रचंड जल्लोषात साजरा करताना विखुरलेली पाखरे जशी एकत्र येतात तशी सगळी तिथे जुन्या आठवणी काढत आली आणि एक नयनरम्य सोहळा पार पडला.
आयुष्यातले सोनेरी दिवस कसे पटकन निघून गेले, अगदी चांदोमामाच्या त्या गाण्यासारखे. ते दिवस बघता बघता सरून गेले आणि राहिल्या त्या फक्त आठवणी. पण.
कर्मवीर विद्यालय हे एक खूप मोठ्या ग्रंथाचं नाव आहे आणि त्याच्या पानापानामध्ये आपल्या गुरुजनांची कथा आणि आपल्या विद्यार्थ्यांची व्यथा दोन्ही एकत्र येऊन आताचा हा सुंदर समारंभ संपन्न होतोय. मित्रांनो, मला माहिती आहे आजवरचा प्रवास प्रत्येकाने जो केला, खाचा खळग्यातून आपण पुढे आलो, पायाला फोड आले, मैदानावरती वाळूच्या खड्यांवरती धावायला लावणारे शिक्षक त्या काळामध्ये निश्चित आपल्याला राग यायचा, परंतु ते फोड आज खऱ्या अर्थाने गोड रूप घेऊन आपल्या समोर उभे राहिलेले आहेत.
आज या ठिकाणी एकोणीसशे शहाऐंशी या बॅचचं या ठिकाणी माजी विद्यार्थी मेळावा हा संपन्न होतो होतो आहे आणि ह्या मेळाव्याचं आयोजन करण्यासाठी कर्मवीर विद्यालय भाऊराव पाटील ही ही सध्याची शाळा उभी आहे. या शाळेला तुम्ही यजमानपद दिलं, त्यामुळं प्रथमतः तुमचं या विद्यालयाच्या वतीनं अतिशय मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुम्ही जुन्या वाड्यात शाळा केलेली आहे आणि ही नवीन वाड्याची शाळा आहे. तर.
नाती जुळली होती. असे देवासारखे गुरु भेटता, असे देवासारखे गुरु भेटता सारी चिंताच मिटली होती. येताच या वाड्यात तयांनी आम्हास जणू लेकरेच समजली होती. येताच या वाड्यात तयांनी आम्हास जणू लेकरेच समजली होती. विसरून गेलो जुन्या शाळेचा, विसरून गेलो जुन्या शाळेचा जो भूतकाळ सोबती होता. विसरून गेलो जुन्या शाळेचा जो भूतकाळ सोबती होता. असेच आता पुढे जायचे एवढाच मार्ग डोळ्यासमोर आमुच्या होता.
त्या विद्यालयानं दिलं आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पालकांनी दिलं आणि हे वाडा गाव चालवणारे त्यावेळेचे जे सगळे सेठ, सावकार, दुकानदार हे सगळे जे होते ना ते माझ्या पाठीशी होते. तो माझा विद्यार्थी येतोय, त्या विद्यार्थ्यानं मला आत्तापर्यंत दहा वेळा आल्यापासून सांगितलं की सर, घड्याळ सुटेपर्यंत मार खाल्लेलं मला सारखं आठवतं. आणि खरोखर मी तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना खूप खूप मारहाण केली. हे घड्याळ जे दिसतंय ना ते या चिंतामणी आणि त्यांच्या त्या ग्रुपनं मला मागच्या वर्षी माझा वाढदिवस पुण्यात साजरा करून दिले. त्यांना मी म्हटलं की अरे हेतुपुरस्सरच तुम्ही हे घड्याळ देत आहे, पण हे घड्याळ घालून आता मारहाण करण्याची ताकद माझ्याजवळ राहिलेली नाही. तेव्हा असे सगळे जे तुम्ही विद्यार्थी आहात, तुमची जी अतिउंच अशी भरारी आहे ती भरारी पाहून खरोखर मला अगदी इतकं आनंद होतो आहे की तो शब्दातसुद्धा व्यक्त करणं अवघड झालेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण हा स्नेह मेळावा साजरा केलेला आहे. बाळासाहेबांनी, सुनीलनं खूप खूप त्याच्यासाठी कष्ट घेतलेले आहेत. वारंवार त्यांचे फोन येतात. शेवटचा मुद्दा, बरेच विद्यार्थी फोनवरून माझं आरोग्य जे आहे त्याची चौकशी करतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जी चौकशी करून ऊर्जा देता आणि पाठीमागं बसलेले माझे कुटुंबीय, की ज्या कुटुंबियांनी आत्तापर्यंत माझ्या जे स्वतःचं जे स्वावलंबन आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला नाही. माझ्या प्रकृतीचं ते एक रहस्य आहे. तुम्हाला सगळ्यांची ऊर्जा आणि माझ्या कुटुंबियांनी मला दिलेलं सहकार्य, त्याच्यामुळं मी आज तागायत असं उत्कृष्ट आरोग्य अनुभवतो आहे. तुम्हा सर्वांनीसुद्धा माझ्याकडं पाहून माझं अनुकरण करून असं उत्कृष्ट आरोग्य संपादन करावं अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. वेळेअभावी बरंचसं बोलण्यासारखं आहे.
karmvirbhauraopatil विद्यालय वाडा, तालुका खेड, जिल्हा पुणे या विद्यालयामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा स्नेह मेळावा आज संपन्न झाला. यासाठी प्राथमिक शाळेचे शिक्षक आणि माध्यमिक शाळेचे शिक्षक असे एकूण चोवीस सेवक वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. रयत शिक्षण संस्थेच्या या शाळेमध्ये झालेला हा तिसरा कार्यक्रम. आज फार मोठ्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित होते, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी केलेलं होतं आणि अत्यंत दूरवरून आलेल्या आम्हा सर्व सेवकांचे त्यांनी कौतुक केलं, सत्कार केला आणि या सत्काराला ऋणी कसं व्हायचं किंवा यातून उतराई कसं व्हायचं हा एक मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा राहिला.
एकोणीसशे शहाऐंशीच्या या बॅचनं आयोजित केलेला हा कार्यक्रम अत्यंत उत्तम प्रकारे पार पडला आणि म्हणून संयोजकांना आणि या सर्व विद्यार्थ्यांना विद्यालयाच्या वतीनं, आम्हा सर्व सेवानिवृत्त शिक्षकांच्या वतीनं, त्यावेळेला उपस्थित इथं जे सेवक होते, शिक्षक होते, त्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना शुभचिंतन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
karmvirvidyalayawada या विद्यालयामध्ये एकोणीसशे शहाऐंशी सालच्या विद्यार्थ्यांनी हा स्नेह मेळावा आयोजित केलेला होता. या स्नेह मेळाव्याला आयोजित करण्याच्या दृष्टिकोनातून अवदरगावचे बाळासाहेब मेदगे, संजय मेदगे, भाऊसाहेब आढाव आणि त्याचबरोबर आमचा आवडता विद्यार्थी सुनील आढाव या विद्यार्थ्यांचं मोठं योगदान आहे. त्यांनी गेले चार पाच महिने हा कार्यक्रम अतिउत्कृष्टरित्या पार पडावा या दृष्टिकोनातून मोठं योगदान दिलेलं आहे आणि हा स्नेह मेळावा उत्कृष्टरित्या पार पडलेला आहे. गेली तेरा वर्षे या विद्यालयामध्ये मी उपशिक्षक म्हणून काम करत होतो. या विद्यार्थ्यांच्या ठिकाणी असणारं जे गुरुप्रेम आहे आणि त्यांच्या ठिकाणी जी कृतज्ञता आहे ती खरोखरच वाखाणण्यासारखी आहे. आज या विद्यालयामध्ये जो स्नेहमेळावा त्यांनी आयोजित केला त्यामध्ये त्यांचे प्राथमिक शाळेचे शिक्षक, आमच्या विद्यालयाचे शिक्षक असे म्हणून साधारणतः वीस पंचवीस शिक्षक त्यांनी एकत्र केलेले होते. आणि हे जे सगळे गुरुजन आहेत ते सगळे साधारणतः सत्तर ते ऐंशी वयोमर्यादेचे आहेत. तरीसुद्धा या विद्यार्थ्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो होतो. या विद्यार्थ्यांनी आमचा उत्कृष्ट असा सत्कार केला आणि भरभरून जे प्रेम दिलेलं आहे त्याबाबत त्या विद्यार्थ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. हा कार्यक्रम यापूर्वीही जेव्हा साजरा केला गेला गडदुबाई या ठिकाणी, त्यावेळेला आमचा हा फोटोग्राफर सुनील वाघचौरे याचा आणि माझा संबंध आला. वास्तविक पाहता तो माझा विद्यार्थी नाही, तरीसुद्धा गडदुबाई या ठिकाणी त्याचा माझा संबंध आला आणि ही जी ओळख होती ती मित्रप्रेमामध्ये परिवर्तित झाली. कारण मित्रप्रेमाला वयाची मर्यादा नसते आणि सुनीलच्या बाबतीत आणि माझ्या बाबतीत तेच एक घडलं. वारंवार हा सुनील मला फोन करतो, मी त्याला फोन करतो. तसाच माझा हा सुनील आढाव विद्यार्थी, तोही वारंवार मला फोन करतो, मी त्याला फोन करतो. या दोघांच्याकडून मला खूप खूप ऊर्जा मिळते. त्याचबरोबर बाळासाहेब मेदगे, संजय मेदगे, भाऊ आढाव सतत संपर्कामध्ये असणारे विद्यार्थी आहेत आणि दिलीप कडलक, चिंतामणी जाधव हे जे विद्यार्थी आहेत ते अत्यंत अत्यंत जिव्हाळ्याचे माझे विद्यार्थी आहेत. इतकं प्रेम पण म्हणजे देणारे विद्यार्थी असे दुर्मिळ आहेत. मला या विद्यार्थ्यांची आठवण झाली म्हणजे माझं हृदय मनापासून भरून येतं. या सर्व विद्यार्थ्यांना सुनील वाघचौरेला मी खूप खूप धन्यवाद देतो. परमेश्वरानं त्यांना दीर्घ असं आयुष्य द्यावं, आरोग्य द्यावं अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. आणि हा उत्कृष्ट असा कार्यक्रम साजरा झाला त्याबाबत संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो. असंच वारंवार संपर्कामध्ये राहा अशी सदिच्छा व्यक्त करतो. दोन शब्द संपवतो.
शोधून शिनला जीवा पारे, साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, टांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का? बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का? बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का? मित्रांनो, देव कुठे आहे? मंदिरात, राऊळात, तीर्थक्षेत्री नक्कीच आहे, पण तो तान्याबाळात आहे. साधू संतांमध्ये देव आहे, प्रत्येकाच्या अंतकरणात देव आहे. फक्त शोधा म्हणजे सापडेल. तान्या बाळाच्या हासऱ्या डोळ्यात तो नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी फोडितो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी. गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावला का? बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का? बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का?
पुढे काय सांगितलंय? आई वडिलांमध्ये देव आहे, या गुरुजनांमध्ये देव आहे, साऱ्या विश्वात देव आहे. म्हणून सांगितलंय स्वतःच्या अंतःकरणात देव आहे, फक्त शोधा म्हणजे सापडेल. राहतो माऊलीच्या जिव्हारात जो, डोलतो मातलेल्या शिवारात तो, जो खुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो, दाटूनी तोच आभाळी ओथंबतो, नाचवे वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचाही तो सावरी, राहतो तो मनी या जनी जीवनी, एका पाशानी तो सांग मावल का, बघ उघडून दारांतरंगातला देव घावल का. आ. आ.